उल्हासनगरच्या कुर्ला कॅम्प परिसरात हिराबाई देशमुख यांच्या अनेक वर्ष जुनं घराचं दुरुस्तीचं बांधकाम सुरू आहे नातेवाईकांकडून अनधिकृत बांधकाम आणि स्टे असलेल्या जागेवर बांधकाम होत असल्याची तक्रार करण्यात आली होती आता या प्रकरणी हिराबाई देशमुख यांनी पत्रकार परिषद घेऊन खुलासा केलाय उल्हासनगर महापालिका अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारचे पैसे घेतले नसून न्यायालयामार्फत निकाल लागून वाटणी झाली आणि मोडकई चालले घर दुरुस्ती करत असल्याचं देशमुख यांनी सांगितलं तसेच आम्हाला जाणून बुजून त्रास दिला जात असल्याचेही त्यांनी सांगितले मी हिराबाई राजेंद्र देशमुख माझ्या विरुद्ध मंदा पाटील यांनी तक्रार केली राजे त्यांचे मुलं राजेंद्र वना पाटील गिरीश वना पाटील आणि त्याला सामील आहे माझी बहीण सक्की नलिनी रवींद्र लोणे आणि तिचा मुलगा तुषार लोने ही प्रॉपर्टी दोन एकोणीसशे सत्तर साली माझ्या वडिलांची आणि काकाची एकत्रितपणे प्रॉपर्टी होती माझे वडील आणि काका हे जॉईंट फॅमिलीमध्ये राहत होते वडीलनी जेव्हा सगळ्या आमच्या मुलींचे वगैरे लग्न झाले तेव्हा वडिलांनी बोलले की आता माझा हिस्सा मला वेगळा करून दे तेव्हा माझ्या काकाची नियत फिरली मग तेव्हापासून माझ्या काकाच्या वडिलांमध्ये वाद चालू होते जागेवरून त्याच्यामध्येच जा जा माझे वडील वारले एक्सपायर झाले अटॅक येऊन त्याच्यानंतर माझ्या वडिलांनी वारल्यानंतर मी त्यांच्या वडिलांचं कार्य वगैरे झालं माझ्या काक्याने मला नोटीस पाठवलं की तू घर खाली कर म्हणून तुझ्या बापाचं काहीच नाही तुला एक वीट पण देणार तेव्हा मग मी कोर्टाची धाव घेऊन कोर्टात केस केली आमची केस के साधारण बावीस वर्ष चालली तिथे हायकोर्टापर्यंत माझा निर्णय माझ्या बाजूने लागलेला आहे वन अर्धा हिस्सा त्यांचा अर्धा आणि वन फोर माझ्या बहिणीचा आणि वन फोर माझा तरी सदर ही जागा एकोणीसशे सत्तर सालापासून जुनी असून ती पडकडीत आहे त्याच्यामध्ये अर्धा स्लॅब एक वेळा पडून झालाय माझ्या किचनचा त्याच्यामध्ये माझ्या मुलाचा जीव जाता जाता राहिलाय आणि त्यात मिस्टरांना मध्ये आता दोन महिन्या एक दोन महिन्या आधी पत्रा फुटला तर पायांना पत्रा पाया पडला त्याच्यामध्ये दोन तीन टाके पडलेले त्यांनी बालाजी मध्ये त्याची ट्रीटमेंट केलेली बालाजी हॉस्पिटल के बाला मध्ये तरी आता सदरच मी महानगरपालिकेमध्ये वारंवार मी पहिले चांगली अर्ज केले होते की माझं बांधकाम पडत पण आताही मी रिस्तर अर्ज करून दुरुस्तीचं काम करण्यासाठी पाणी पावसाचे दिवस आहे आमच्या दिवस आणि होऊ शकते म्हणून रिस्तर अर्ज केलाय महानगरपालिकेला तरी त्यांनी आम्हाला महानगरपालिकेने पाणी पावसासाठी म्हणून सहकार्य केलं आणि मी बांधकाम काढलं असताना यांनी मला आडकाठी करायचा खूप प्रयत्न केला त्या जागेवर माझ्या बहिणीने नलिनीने ती वन फोर तिचा वन फोर माझाच आहे जागा आमच्या दोघी बहिणीची आहे टोटल आणि तिची दोन दोनशे नऊ स्क्वेअर फूट चौरस मीटर त्याच्यामध्ये बावन्न पॉईंट पंचवीस तिच्या बावन्न पॉईंट पंचवीस माझा तर तिने स्टे घेतला आहे बावन पॉईंट पंचवीस तिच्या हिश्यामध्ये माझ्या हिश्याला स्टे नाहीये मी वकिलांकडनं सल्ला करून मा, आणि माझं बांधकाम काढायच्या आधी केवेट घेऊन सल्ल्याने माझं काम बांधकाम सुरू केलेलं आहे कोणतेही गैरकाम केलेलं नाही तरी ही छोटी तक्रारी की स्टे असताना मी बांधकाम करत आहे त्या माझं काम चालू आहे दोनशे नऊ दोनशे नऊचाळीस पण तो दोनशे नऊ बावन्न पॉईंट चाळीस आमचं बंद आहे आम्ही आमच्या याच्यात मान्या पडले परमिशन म्हणजे त्यांना लेटर बिटर देऊन बावन्न आम्ही काम दुसरे करतोय आम्ही त्यांना सांगितले ते बघून बघून गेले ते बोलले ठीक आहे बघू केविटची पावसे केविट पण आम्ही काढले कोर्टातून केविट आणि केविटची पावसे गावून नाही दाखल केले तरी तो मीडिया थ्रू आम्हाला आणि महानगरपालिकेला बदनाम करण्याचा प्रयत्न करतो महानगरपालिकेचा येतात पैशाचा वगैरे का काही प्रश्न नाहीये त्यांनी हा कोटा आला आलाय त्यांनी एक लेडीज माझी बाजू समजून घेतली म्हणून पाणी पावसाचं मला सहकार्य केलं पण त्यांचा समज आहे की आम्ही पैसा दाबला माझे पैशाचा दौरा मी हे दादा करते दादागिरी करते साहेब मी लेडीज आहे किती वेळा माझे बावीस वर्ष मी पोट कचिरी खेळते आता मला पोट पाण्याला माझा मिस्टरांना शुगर आहे मला शुगर आहे डायबेटीस आहे पोट पाण्याला म्हणून आता पोराला नोकरी भेटत नाही दोन महिने जातो दोन महिने घरी जातो म्हणून पोट पाण्यासाठी म्हणून आम्हाला काही नोकर मी आता भाड्याचं दुकान चालवते किराणा पाच सहा हजार रुपये भाडं हे मला परवडत नाही साहेब मी कस काय करणार माझ्या गुजारा परिवाराचा म्हणून मी माझ्या ज्या घरात राहते मी तिथंच छोटंसं दुकान काढते कोणालाही याचा काही त्रास नाहीये पण मुद्दाम माझं काम थांबावं याच्यासाठी मुद्दाम प्रयत्न केला जातो आहे समोरच्याकडे तरी माझी कळवळीची विनंती आहे की मला सगळ्यांनी सहकार्य करून माझे काम कसे पूर्ण होईल याची प्रयत्न करावं